So hi guys, welcome to my YouTube channel. तर आता आम्ही जातोय, पाठ्यपूजन सोहळा केला आम्ही चिंचपोकळीचा.
हा
आता आम्ही जातोय लालबागच्या राजाकडे.
हा
किती तयारी किती झाली, काय झाली बघण्यासाठी.
हा,
चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा.
शेवटपर्यंत राहा आणि आमचं असंच ऐकत राहा. आम्ही काय पण बोलतो, हे पण काय पण बोलतोय.
आमच्याकडे लक्ष देऊ नका, याच्या नादी नका लागू का पण.
हा, हे रिकामा रिकामा का लहान आहे, त्याच्यामुळे सोडून द्या तुम्ही पण जाऊ द्या, जाऊ द्या, आता जाऊ द्या.
चला आता जाऊ द्या, बस झाली आता.
तुमच्या देखत काय बोलणं काय अजिबात नाही, नंतर बोल.
हे बघा मित्रांनो, तयारी सुरू झाली आहे लालबागच्या राजाच्या डेकोरेशनची. लाईन ही खूप लांबून सुरू होते, पण जे तो काळा चौकीचा गणपती आहे ना, तिथून लाईन रांग सुरू होते. तर डेकोरेशन पाहू शकता. तर मित्रांनो, इथं एक छोटा गेट असतो, ज्या आडव्या तिडव्या रांगा आहेत ना त्या इथं लागतात. हे गार्डन आहे, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण. तेव्हा मित्रांनो, पत्रे वगैरे सगळं लावलेलं आहे, सामान वगैरे आणणं चालूच आहे. इथं वेल्डिंगचं काम चालू आहे, पाहू शकता. ह्या वर्षी खूप जोरदार तयारी आहे.
आम्ही आमची जान धोक्यामध्ये टाकून व्हिडिओ काढतोय, पोलीस कधी येऊन उडी.
हे बोले काहीतरी बोल.
बोलला.
अरे इकडे आडव्या तिडव्या लाईनी असतात, त्या असतात ना, आपण फिरतो ना.
अरे ते माने हे लोक जे त्याचं पुराण असतं ते फेकून देतात,
म्हणजे हे सामान जे आहे ना, ते मंडप जे कॉन्ट्रॅक्टवाले असतात ना, ते लोक घेऊन जातात. हे कॉन्ट्रॅक्टदार हे बांधतात हे लोक.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टच्या हिशोबावर घेतात.
आणि जे गणपती बाप्पाचे सोनं वगैरे आहे,
मग हे त्यांनी हे जे त्याचं मंडळ आहे त्या स्वतः करू नाही शकत त्या, म्हणजे ते त्यांचं सामान तेच ठेवू शकतात आणि नंतर ते यूज नाही करू शकत.
नाही नाही, ते स्वतः कसं ठेवतील, कारण त्यांचा एकच सण उत्सव असतो, सगळ्यात मोठा सण.
मग अरे हे
बाकीचं त्यांना नुकसान होणार ना.
ह्याच्यामुळे मी बोलतो याचा अशा भैया लोकांना घेऊन नका येत जाऊ.
बघ, अरे मी एक सांगतोय, कारण आपण ते यूज करतो ना. आता आपल्या घरी एक गणपती असला तर आपण ते सामान पहिले रेडी करून ठेवतो, वेगळं विकत घेतो आणि मग परत आपण ते दरवर्षी ते यूज करतो.
हा हा, पण आता दरवर्षी लोकसंख्या वाढते ना, तर आता लोकसंख्येच्या वाढल्यानुसार हे लोक त्यांची तयारी कशी करायची, काय करायची, तर त्यानुसार ते लोक त्यांचं डेकोरेशनचं सामान हे वेगवेगळ्या पद्धतीने मागवत असतात.
हा बरोबर आहे. म्हणजे जे घेते ते दरवर्षी कॉन्ट्रॅक्टवर घेतात.
हा कॉन्ट्रॅक्ट असतो त्यांचा आणि फिक्स असतो त्यांचा ठरलेला, की याला सांगायचं आणि हाच पूर्ण डेकोरेशन करणार आहे या साईडचं. तर आता आपण जातोय लालबागच्या राजाकडे, बघू तिथं काय डेकोरेशन झालंय. चला, हे बघा, हे एवढं आहे इथं सामान वगैरे आणणं चालूच आहे.
नाईट व्ह्यू
नाईट व्ह्यू आहे हा. आम्ही पाट्यपूजनहून आलो आणि डायरेक्ट इथं व्हिडिओ काढतोय. पण इकडून ज्या आडव्या तिडव्या लाईनी आहेत ना, त्या इथून पूर्ण होतात. मग इथून असं घुसतात ह्या साईडला. तर इथून घुसल्या मग राईट साईडला रांग असते, तिथून समोर Ganpati Bappa आहेत. आम्ही मागच्या साईडने जातोय. चला मित्रांनो, इथंही बांबू वगैरे लावलेत, फोकस वगैरे आहे, चालू नाही.
हे बघा मित्रांनो, लालबागचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आणि इथं आहे आपले Lalbaugcha Raja, सर्वांचा आवडता राजा. तर बघा तयारी चालू आहे. मी तुम्हाला पहिला अपडेट दिलं होतं तेव्हा 4 पत्रे लावत होते, पण आता लावले सगळं. पुढून गेट लावायचा बाकी आहे फक्त, पाहू शकता. आणि इथं मारुती मंदिर आहे, ते तुम्हाला मी नेहमी दाखवत असतो, पण आता बंद केलं आहे ते मंदिर. आता 10:15चे 10:30 झालेत रात्रीचे, पाहू शकता हे.
जागेवर बनते ना.
हा जागेवर बनतोय. हे बघा मित्रांनो, सामान वगैरे कसं आणून ठेवलेलं आहे. चला आता आपण पुढे बघूया काय काय नाही. लालबागवाल्यांची मजाच आहे, दर्शन त्यांना खुलेआम मिळतं. खुलेआम म्हणजे पास मिळतो त्यांना. हे बघा सगळं झाकलेलं आहे. हे बघा मित्रांनो, सगळ्या चारी बाजूने पत्रे झाकलेले आहेत. आता काही दिवसातच बाप्पाचा मूर्ती तयार करणं काम सुरू होईल. अजून बरंच काही झाकायचं राहिलं आहे, अजून पूर्ण कन्फर्म झाकलं नाही. तर काही दिवसातच आतमधलं डेकोरेशन काम वगैरे सगळं सुरू होणार आहे. तुम्हाला अपडेट देत राहू जर व्हिडिओ काढायला परमिशन दिलं तर. चला पुढे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेली आडवी तिडवी लाईन आहे ना, ती इथून सुरू होत होते आणि इथून असं दर्शन करते, मुखदर्शन, इथून मुखदर्शन होतं आणि इकडून बाहेर निघतात. हे मच्छी मार्केट आहे आत्ता, पण तेव्हा सगळं बंद होतं आहे जेव्हा गणपती बाप्पाचा सण असतो तेव्हा. चला आपण पुढचं दाखवूया डेकोरेशन. चल,
ही मुखदर्शनची लाईन.
ही पूर्ण मुखदर्शनची लाईन आहे आणि नवसाची लाईन ती मागून असते मागच्या साईडला. चला
हे दुकानाचा पाय बंद.
पाहू शकता डेकोरेशन, सगळे बांबू वगैरे सगळे लावणं चालू आहे. <laughs>
आता
जोरदार एकदम तयारी चालू आहे. ह्या वर्षी सगळं हायफाय डेकोरेशन असणार आहे. एक काहीतरी नवीन लुक बघायला भेटणार आहे. बाप्पाचा लुक तोच असतो, पण डेकोरेशनचा लुक काहीतरी वेगळा बघायला मिळणार आहे. गेट राजेशाही असतो, सगळं राजेशाही असतं. बघा मित्रांनो, नाईटचं पण काम सुरू आहे, 24 तास काम सुरू येते लालबागच्या राजाच्या इथे. पाहू शकता कोण बसले ते दिसणार नाहीत.
ते बसले दाखवा ना, तिकडे बसले ते.
हे बघा वरती पण बसलेत बांबू वगैरे लावण्यासाठी, दिसतंय का? 24 तास इथं काम सुरू आहे, कारण एकच महिना उरला आहे, एक म्हणजे 40 दिवस बाकी आहेत. आज आहे 20 तारीख. चला पुढचं गेट दाखवतो तुम्हाला सगळ्यात मोठा. चलो या गाणं मित्रांनो, नाईट तयारी लालबागच्या राजाची. आम्ही पाट्यपूजन सोहळा करून आलोत ना, म्हणून म्हणलं चला व्हिडिओ पण काढूया आपल्या लालबागच्या राजाच्या तयारीचा. तर चला पुढे मोठ्या गेटपाशी जाऊया. चलो या का मित्रांनो, सगळे दुकान वगैरे सगळे बंद झालेत. जेव्हा आपण दिवसाला येतो तेव्हा सगळे दुकान चालू असतात. आता 11, 11:30 नाही 10:30च्या आसपास टाईम झाला आहे. चलो तेव्हा का मित्रांनो, नाईटचे पण काम सुरू आहे तिथं.
पाहू शकता, 24 तास कामं करताय. हे बघा, तो बाय कसा हात दाखवतोय. 24 तास इथं काम सुरू आहे लालबागच्या राजाच्या डेकोरेशनसाठी.
इकडे गेलो की व्हिडिओ काढू लागला होता का?
हा सगळ्यात मोठा गेट आहे इथला,
इथे मोठी पाकिट
पाहू शकता. हा इथून आपले राजा बाहेर येतात विसर्जनच्या वेळी.
बचाव बचाव.
जे आपण गल्लीतून आलो त्या गल्लीतून आपले राजा बाहेर येतात आणि हा सगळ्यात मोठा गेट आहे. काम सुरूच आहे, पाहू शकता.
काय चाललं?
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो घराच्या दिशेने. पाहू शकता शेवटचा व्ह्यू आता दिसेल तुम्हाला अर्धवट काम झाल्यानंतर परत. चला तर मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला नाईट? तुम्हाला नाईट डेकोरेशन दाखवलं आहे लालबागच्या राजाचं. रात्रभर काम सुरू आहे, बघू शकता. 24 तास लोक काम करतात आहेत, कारण हे 40 दिवसच बाकी आहे. आज 20 तारीख आहे. मी पाट्यपूजनला जाऊन आलो. पाट्यपूजनला म्हणलं डायरेक्ट आता लालबागच्या राजाला जाऊ, डेकोरेशन बघूया. चला, कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय. चला बाय.